Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विदर्भातील सर्वात श्रीमंत गणेश म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील राणा नवयुवक मंडळाच्या बाप्पाची सर्वदूर ख्याती आहे. सुमारे ऐंशी किलो चांदी आणि एक किलो सोन्याचे दागिने गणेश मूर्तीला चढवण्यात आले आहेत. भाविकांना सहज आणि थेट दर्शन या गणेश मूर्तीचे घेता येते. त्यामुळे खामगावचा राजा म्हणूनही हा गणेश परिसरामध्ये प्रसिद्ध आहे. सर्वात श्रीमंत गणेशाचे दर्शन घेण्यासाठी अनेक जिल्ह्यातून भाविक येथे येत असतात. प्रबोधनाचा वारसा खामगाव शहरातील हिंदूसूर्य राणा नवयुवक दलाच्या वतीने जोपासला जातो. या गणेश मंडळाला चौऱ्याऐंशी वर्षांचा इतिहास असून खामगाव शहरात सर्वप्रथम आरोग्य आणि क्रीडाविषयक सेवा देण्यासाठी मंडळाने पुढाकार घेतला. मजूर आणि सर्वसामान्य नागरिकांची म्हणजेच हातावर पोट असलेल्यांची वस्ती म्हणून ओळख असलेल्या दाळ फैलात या गणेशाची स्थापना केली जाते. गेल्या सत्तावीस वर्षांपासून राणा मंडळाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन केले जात नाही. हे या मंडळाचे वैशिष्ट्य असून मंडळाने यावर्षी ऐंशी किलो चांदी आणि एक किलो सोन्याचे दागिने मूर्तीवर चढवणे आहे. या मंडळामध्ये आरोग्य आणि क्रीडा क्षेत्रामध्ये मंडळाकडून वर्षभर विविध उपक्रम राबवण्यात येतात. नवसाला पावणारा गणेश म्हणूनही या गणेशाची पंचक्रोशीत ओळख आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.